तापमान वाढीवर एकच उपाय,
झाडे लावा, झाडे जगवा.
स्वच्छ भारत.
तापमान वाढीवर एकच उपाय, झाडे लावा, झाडे जगवा. एक पेड एक पेड पर्यावरण संवर्धन, पर्यावरण संवर्धन.
माँ के नाम, झालेच पाहिजे.
कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय कोवाड या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेमार्फत आज आम्ही पर्यावरण संवर्धनासाठी महाविद्यालयाच्या परि परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या त्यासाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाविद्यालयाच्या जडणघडणीमध्ये या विद्यार्थ्यांचा मोलाचा सहभाग आहे. सुरुवातीच्या कालामध्ये या महाविद्यालयातून शिकलेले विद्यार्थी आज या ठिकाणी आपलं कर्तृत्व म्हणून, आपलं उत्तरदायित्व म्हणून या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम करणार आहेत. त्यांना आमच्या महाविद्यालयातर्फे हार्दिक शुभेच्छा. असंच सहकार्य संघटनेमार्फत वेळोवेळी करत जावं असं मी त्यांना आवाहन करतो.
नमस्कार. कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या परिसरामध्ये आमच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून देशी वृक्षांचं संगोपन केलं जाणार आहे. यामध्ये चिंच, वड, पिंपळ, नारळ, आंबा, इलायची चिंच अशी वृक्षे या माजी विद्यार्थी संघटनेकडून जोपासले जाणार आहेत. त्याचं कारण असं की या जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना देशी वृक्षांची माहिती मिळावी, महाविद्यालयामध्येच पर्यावरणाचं संगोपन व्हावं, संवर्धन व्हावं या उद्देशानं महाविद्यालयाचे माजी विद्यार्थिनी या हा उपक्रम इथं राबवलेला आहे. याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने मी सर्व माजी विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो. आणि या माध्यमातून चंदगड तालुका हा जो निसर्गसंपन्न जो आहे तो निसर्गसंपन्न असलेला परिसर, त्याची जबाबदारी संवर्धनाची युवकांच्या वरती आहे आणि महाविद्यालयातील विद्यार्थी हा आदर्श घेऊन काम करतील हा या संघटनेचा उद्देश आहे आणि तो निश्चितच सफल होईल.
कला महाविद्यालयाच्या परिसरामध्ये माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. या उद्देश इतकाच आहे की पर्यावरणाचे आपल्याला जर पर्यावरण सुरक्षित ठेवायचं असेल तर आपली जबाबदारी आहे की पर्यावरणासाठी झाडांचं संगोपन करणं आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी जे देशी झाडं आहेत त्यांचं संगोपन करण्यासाठी या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहोत आणि ह्या वृक्षारोपण करण्याचा मान कॉलेजनं आणि आम्हाला या ठिकाणी दिला त्याबद्दल मी कॉलेजचेही माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आभार मानतो.
आज कला महाविद्यालय कोवाड यांच्या वतीने माजी विद्यार्थी संघटनेच्या मार्फत वृक्षारोपणाचा एक योगायोग आला आहे आणि हा खूप छान योगायोग आहे, कारण का झाडं आपल्या पर्यावरणाच्या संवर्धनासाठी खूप महत्त्वाची आहेत आणि ती संधी आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी कॉलेजचे खूप मनापासून आभार आहे. त्याचबरोबर मी अशी ग्वाही देतो माजी विद्यार्थी संघटनेकडनं की यापुढेही असेच कॉलेजच्या मार्फत आम्ही उपक्रम राबवू. माजी विद्यार्थी संघटनेतर्फे पूर्णपणे सहकार्य असेल. धन्यवाद.